सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे तथा आख्यायिका श्रवण काऊ पिऊची कहाणी सांगणे. एक दिवस स्वामी सारंग पंडिताच्या आवारात बीजे केले. सारंग पंडितांना स्वामींना स्नाना घालण्याची इच्छा झाली. तेव्हा स्वामींना ओलणी म्हणजे स्नानाच्या वेळी नेसण्याचे वस्त्र पडदणी देऊ लागले व स्वामी ती पडदणी घालत असताना धानाईसाने सर्वज्ञ स्वामींची उघडी श्रीमूर्त देखिली. तेव्हा श्रीमूर्ती अशी दिसत होती की जणू काही पिवळ्या चाफ्याच्या फुलासारखी गौर श्रीमूर्ती, जणू काही हळदच लावली की काय, अशी सुंदर व हवी हवीशी वाटणारी श्रीमूर्त पाहून धानाईसाने आग्रह घेतला व म्हणू लागली की श्री चक्रधर स्वामींना जी हळद लावली तीच हळद मला पण लावायची, म्हणजे मी पण गोरीपान दिसेन. ऐसा थाया घेतला म्हणजे सारंग पंडित व उमाईसा पुढे हट घेतला. एवढा हट धरला की ती कायसेनी बुझावेना, म्हणजे समजून सांगितले, परंतु तरीही ऐकेना. तेयासी म्हणजे उमाईसासी काही म्हणये म्हणजे सांगितलेले काम किंवा घरातले कुठलेच काम करू देत नव्हती. असं तिने खूपच हट घेतला होता. उमाईसालाही धाकुटीची म्हणजे लहान प्रवाही म्हणजे कमी वयात लेकरू झाल्यामुळे ती धानाईसाला खेळवण्यासाठी संकती म्हणजे संकोच मानित असे व लाजत असे. असा तिचा हळद लावण्याचा आग्रह व हट पाहून सर्वज्ञ स्वामी धानाईसाला म्हणतात, धाई इकडे आमच्या जवळ या, आम्ही तुम्हाला एक चांगली कहाणी म्हणजे कथा किंवा गोष्ट सांगतो. असे म्हणताच धानाईसा सर्वज्ञांच्या जवळ आली व स्वामी तिला कहाणी सांगू लागले. धाई, एक कावळा असतो व एक चिमणी असते. कावळ्याचे घर शेणाचे असते व साळेचे म्हणजे चिमणीचे घर मेणाचे असते. एक दिवस खूप मोठा पाऊस पडतो. स्वामींनी श्रीकराचा अनुकार करून दाखवले की हत्तीच्या सोंडेसारखा धो धो पाऊस पडत होता. त्यामुळे कावळ्याचे शेणाचे घर वाहून गेले व चिमणीचे घर मेणाचे असल्यामुळे वाहून न जाता चांगले राहिले. चिमणी आपल्या घरात जाऊन कावळ्याला म्हणते, कावळे दादा, कावळे दादा, कानुके डोळा म्हणजे ऐकलेले खरे आहे की डोळ्यांनी बघितलेले खरे? असे स्वामींनी धानाईसाच्या नाकाला स्पर्श करून तीन वेळा म्हटले की कावळ्या कावळ्या कानुकी डोळा. अशी गोष्ट ऐकताच धानाईसा हसायला लागली व घेतलेला हट विसरून गेली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे चांपे गौरती मूर्त पाहुनी धानाईसा धरी हट मनी कावळ्याच्या घरासारखे तर प्रपंचरूपी घर आहे, कधी पाऊस येईल व वाहून जाईल सांगता येणार नाही, म्हणून घर असावे तर चिमणीसारखे पाऊस आला तरी वाहून न जाणारे पक्के घर असावे. अशी शिकवण या गोष्टीतून स्वामींनी धानाईसाला दिली व चांपेगौर सुंदर श्रीमूर्तीला जी हळद लावण्याचा तिने हट धरला होता तो हट विसरून गेली. सर्वज्ञ सत्संग मासिक वाचकांनो, खरोखरच ही लीळा आपल्याला खूप मोठा आदर्श व छोटीशी धानायसा मोठमोठ्यांना एक चांगल्या प्रकारची शिकवण देते. श्रीमूर्त पाहून हळद लावण्याचा हट्ट व स्वामींसारखे गोरे दिसण्याचा हट्ट घेणारी धानायसा स्वामींची श्रीमूर्त पाहण्यासाठी कावळ्यासारखी प्रपंचरूपी शेणाचे घर न बांधता साक्षात श्रीमूर्त पाहण्यासाठी घरादाराचा त्याग करती व श्रीचरणी शरण जाती. लहान लेकराने हट्ट धरला असता आपण तो पूर्ण करतो किंवा त्याला रागे भरतो, परंतु स्वामींनी एका क्षणात कहाणी सांगताच तिने धरलेला हट्ट ती विसरून गेली. खरोखरच धानायसा ही एक अधिकारी जीव आहे, म्हणूनच स्वामी तिचा हट्ट सुद्धा पूर्ण करत होते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.